नमस्कार मंडळी, Gujar randhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू कांदुला. कांदुला आय इतली सोपी रेसिपी छे, पण जर तिने योग्य पद्धती नाही बनाया तो तेच कांदुला खूप टेस्टी नाही लागता. खूप जण कांदुला करान करता खूप कटाळो करच, कारण त्यांनी करता ते खूप वेळ खाऊ रेसिपी आहे. पण ह्या हु आज एटली सोपी पद्धत कहीस की एकदम तुम्ही हसता हसता एकदम सोपा पद्धती आणि एकदम झटपट कांदुला या बनाई लेसू. અને આ કાંદુલા એટલા સોફ્ટ, એટલા મऊ અને એટલા બારીક બનશે કે ઘેર में સૌને નક્કી જ ગમશે. ચલો તો પછી आपण तेच कांदुला रेसिपी आपण आज देखी लेसू. અને कांदुला जोडे खावान करता जे गहूनी खीर है तिनी रेसिपी ऑलरेडी अपना चॅनल पे अपलोड થઈ गेली है. वीडियो देखान बाकी वशे तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दो, नक्की चेक करोजो. या हो एक वाटको लय आणि वाटका में जे लोट काढानो चमचो आवज ते चमचाना बाबती दोन चमचो ह्या होय गहूनो लोट लय लय. रेग्युलर आपल्या रोटलीन जे लोट लागत ते लोट आपण ह्या लय लोय. तिना में आवडा आपण मिठू लाखी लेसू. मिठू આપણે થોડું લાખાને, जास्त मीठू पडी गई तर ते वा कांदुला थोडा वातडा થઈ शकत. आणि या हुए जीरू आहे तिने एकदम बारीक कुटी लयलू आहे. एक चमचो आपण जिराने पावडर आहे ते लाखी लेसू. जीरू लाखामुळे आपला जे कांदुला आहे ते खूप टेस्टी लागत. तुम्ही एकदा नक्कीच जिराने पावडर आहे ते लाखीने कांदुला बनाई देखोजो. हावडा आपण लोट में चार ते पाच पळ तेल लाखी लेसू. तेल लाखामुळे आपला जे कांदुला आहे ते एकदम मऊ बनच आणि खावाने सुद्धा टेस्टी लागत. हावडा आपण जिरू आणि मिठू आणि तेल आहे ते व्यवस्थित लोट में मिक्स कर देसू आणि हावडा थोडं थोडं पाणी लाखीने कणक बांधी लेसू. रोटलेनी जे कणक आहे ते कणक थोडीशी किंचित मऊ कणक આપણે या જોઈએ. कणक बांधीने आपण या दस एक मिनिट तिने झाकीन मूकी देसू, म्हणजे आपले जे कणक आहे ते मोराई जसे.
जिरानी जे पावडर आहे ते आपण एकदम बारीकच करानी, जर जाडूर जिरू रही गई तो वणान ते आपला कांदुला आहे ते फाटी शकत.
आपली या कणक बांधाय जेली हावडा तिने आपण झाकण लगाडीने दस एक मिनिट मोरा देसू. तेटले का आपण हावडा या कांदुला बाफान करता एक कढई लई लिए. कढई में आपण पाणी राखी लेसू आणि तिने झाकण लगाडीने पाणीने उकळा देसू. या आपला कणक में थोडंसं तेल लाखीने जे कणक आहे तिने आपण मसळ लेसू आणि तिना लुवा कर लेसू. लुवा आपण या जे आपण पापडे बनाव तेनाથી થોડું કિંચિત મોટો લુવો આપણે या બનાવવાનો आहे, कारण जे कांदुला आहे ते આપણે एकदम बारीक बनाना आहे म्हणून आय साईजने આપણે લુવા બનાવવાના आहे. पण તમાર મરજી आहे, તમને જે પદ્ધત જે સાઈઝના ગમશે તે સાઈઝના તમે લુવા બનાવી શકો. એટલા આપણા લોટ में સતરા લુવા આપણા યા તૈયાર થયેલા. या हुए एक तेलनी जे थैली आवज प्लास्टिकनी ते लई लिए आणि तिना पे आवडा आपण जे कांदुला आहे ते वणी लेसू.
તમે देखी शकच एकदम इझिली આપણે कांदुला बनाई रहा. जेम आपण कळीन पापड बनव ते पद्धती આપણે कांदुला आणि बनी लेवाने. आणि ज्या सुधी पिशवीना उच्च आपने म्हणजे कणक में ती पिशवी देखावती नाही त्या सुधी આપણે एकदम बारीक आहे कांदुला आणि वणी लेवाने. एकदम इझिली તમે देखी शकत काहीच मेहनत लागी नाही रे. एकदम आपण येलन आदर फिरायला तरी पण आपली कणक येते पसरी रही. एकदा थोडंसं आपण हेटा थोडंसं तेल नु हात लगाडितो आणि नंतर ती जर आपण तेल लगाडण्याची गरज नाही मग एकदम इझिली आपण जे कांदुले ते सरकी रही. एवा जे बारीक आपण कांदुला वण्या तर ते खावाना सुद्धा मऊ लागच आणि खूप भारी लागच. नाही तर पहिले जर आपण लोट लगाडे कांदुला वण्या तर ते थोडा जाड राही जाय आणि खीर तो गळाई जाय पण कांदुलू आहे ते मोडामेत रही जाय. हावडा आपण कांदुलू ते जे जीव जो आहे आपने ते पद्धती बारीक થઈ जेलू आहे तिने हावडा आपण एकदम थोडंसं तेल लगाड लेसू, कारण तेल लाखामुळे શું થશે કે આપણે જે ઘડી વાળणार आहे ते घडी उघडाने આપણે सोपी जશે. या पद्धती आपण एक फोल्ड कर लेलोय और इने सुद्धा आपण एकदम थोडंसं तेल लगाडाનું, खूप जास्त पण नाही, आणि इने सुद्धा आपण वाळलेसू. या पद्धती આપણે घडी करले आणि आणि चाळणीने आपण एवढा तेल लगाड लेसू म्हणजे आपला कांदुला आहे ते बाफावानंतर ते इझिली निघी जसे. एवाच पद्धती आपण कांदुला आहे ते वणी लेवाना आहे. बिसरू सुद्धा कांदुलू તમને या वणी देखा रे તમે देखी शकत एकदम इझिली आपण कांदुलू आहे ते बनाय जाय रे. इने सुद्धा सेम पद्धती आपने तेल लगाडीने चार पोळी घरी कर लेवानी आहे. एवाच पद्धती आपला बठ्ठा कांदुला आहे ते तयार થઈ जेला आहे. बठ्ठा म्हणजे एक घाण तयार થઈ गेलो आहे. पाणी अर्धन पण आपण उकळी जेलू आहे. तिना मी आवडा आपण चाळणी मुकी देसू आणि मोजीने फक्त पाच ते सात मिनिटं मी आपला कांदुला आहे ते परफेक्ट बाफाय जायचे, कारण एटला बारीक आहे ते पाच मिनिटं पण बाफाय जायचे, पण आपण सेफ साईड फक्त सात मिनिटं आहे तिने बाफी लेसू. सात मिनिटं થઈ जेला आहे. आवडा आपण उघड लेसू आणि તમે देखी शकत की जे बारीक बारीक फुगायला आहे इनो अर्थ आपला कांदुला आहे ते बाफाय जेला आहे. आवडा आपण चाळणी बाहेर काढीने थोडंसं तिने थंड तवा देसू आणि थंड थवानंतर તમે देखी शकत की एकदम इझिली आपला जे कांदुला आहे ते निखळी जाईल. तेल लगाडामुळे आपला कांदुला आहे ते लगेच निखळी जाईल. आणि कांदुला આપણે एवादने सर्व करा, म्हणजे खूप लोक डायरेक्ट एवाच सर्व कर देत, पण येऊ न करता तिने उलटे घडे कराने आपने, कारण सुद्धा आज की कांदुला जे पुरा थंड થઈ ગયા तर ते जे पोडे ते चिटकी जाय आणि खावान त्या पद्धती जाडू जाडू आपण ती लेवाय जाय. या पद्धती जर आपण उलटे घडे करे तर एकदम बारीक आपले कांदुलू आहे ते खावान त्या मळच. तेल लगाडामुळे आपला जे कांदुला आहे ते एकदम इझिली उघडी जाईल.
આપણા બઠ્ઠા કાંદુલા तयार થઈ ગયેલા है. હાવડા आपण डिश में तिने सर्व कर लेसू અને कांदुला जोडे खावान करता हावडा आपण सर्व करसू ते गवनी खीर. गवना खीરની रेसिपी ऑलरेडी अपना चैनल पे अपलोड થઈ ગયેલી है. लिंक હું डिस्क्रिप्शन बॉक्स में दઉં, नक्कीच चेक करજો. ત્યાં સુદ્ધા હું એક ખૂબ સોપા પદ્ધતિ ગવની ખીર દેખાડેલી है. વીડિયો તમે નક્કી જ દેખોજો અને આ પદ્ધતિ તમે નક્કી જ ખીર અને કાંદુલા આ આષાઢ મહિના में બનાવી દેખોજો. રેસિપી ટ્રાય કરજો અને કેવી થઈ તે મને કમેન્ટ કરીને નક્કી જ કહોજો. વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાન ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને નક્કી જ કહોજો. ધન્યવાદ.